मस्त लिंबू पिळायचा आणि यम्मी. हा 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 हा, एक नंबर हो. आज आपण एक स्पेशल रेसिपी बनवणार आहे, धाब्यावर मिळते ती. इचलकरंजी, जयसिंगपूर ह्या साईडून आलेली ही रेसिपी आपल्या कोल्हापूरच्या कराड, सातारा, पुणा, मुंबई आता सगळीकडे मिळते आणि सगळीकडे फेमस झाली आहे. ती म्हणजे अक्का मसूर. अख्खा मसूर म्हणजे काय, तर मसूर जे असतात ते अखंड शिजले गेले पाहिजे, असे अगदी पेस्ट होता कामा नये आणि चव जी आहे ती मस्तपैकी धाब्यावरची आली पाहिजे. बऱ्याचदा लोक काय करतात, खूप सारा मसाला, खोबरं, अमकं तमकं घालतात आणि त्या अख्खा मसूरची अगदी म्हणजे धबधबीत भाजी करून टाकतात. तसं न करता अगदी धाबा स्टाईल अख्खा मसूर कसं करायचं चला बघूया, कमीत कमी साहित्यामध्ये. या बऱ्याचदा मसूर घेताना सुद्धा आपल्याला कन्फ्युजन होतं. मसूर घेताना नेहमी अशी जवारी मसूर घ्यायची, एवढी बारीकवाली. ती जेव्हा आपण जवळपास एक वाटी मसूर मी इथं घेतलेली आहे, दोन तास नॉर्मल पाण्यामध्ये स्वच्छ दोन तीनदा धुवून मग भिजवल्यानंतर ही अशी छान फुगते. शिजायला पण फार वेळ लागत नाही, पटकन शिजते आणि खूप टेस्टी होते. हे जर कुकरला लावलं तर खूप गिर्र होतं, म्हणून आपण काय करायचं, ह्याला भांड्यात शिजवून घ्यायचंय. कसं, चला बघूया. आता भिजवतानाच आपण मसूर काय करायची, दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ज्याच्यात आपण भिजवलंय ते सुद्धा पाणी आपण ह्याच्यातच घालायचं आणि ही मसूर शिजत ठेवायची. शिजायला एक आठ ते दहा मिनिटं आपल्याला लागतील. हां, आता ह्याच्यात थोडंसं जास्त म्हणजे एक वाटी मसूर असेल तर जवळपास दोन वाटी आपण पाणी घालून हे शिजत ठेवूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल एक दोन चमचे आणि ह्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा, हम्म हा एक मोठा उभा चिरलेला कांदा जो आहे तो घ्यायचा आपण आणि छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं, अगदी लालसर होईपर्यंत. त्याचीच गोडी आपल्या या अक्का मसूरला येणार आहे. आता इथं बघा आपली मसूर जी आहे ती चांगली शिजलेली आहे पण अखंड आहे. अशा वेळेलाच आपण गॅस बंद करून टाकूया.
हां, आता इथं बघा गुलाबी असा झाला कांदा की आपण काय करायचं, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. समजा जर तुम्ही आधीच घातलं तर ते आलं लसूण करपतं, कांदा परतायला आपल्याला टाइमच मिळत नाही कारण ते करपायला लागतं. आता इथं कांदा आपला छान असा गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. अशा वेळेला काय करायचं, एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. याच्या ऐवजी तुम्ही लसणाच्या एक सात आठ पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं अखंड जरी घातलं तरीही चालेल. आता हे छान असं परतलं गेलेलं आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये याची गंध अशी पेस्ट करून घेऊया. याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याची पेस्ट करायची. धाब्यावर जेव्हा आपण जातो तिकडचं अक्का मसूर असो, अस्क वांग असो किंवा पनीरची भाजी असो, त्याला एक छान असा धुराचा वास असतो, स्मोकी फ्लेवर असतो. पण तो त्या सगळे इंग्रेडियंट्स आपण जरी घरी घातलं तरी तो फ्लेवर आपल्या भाज्यांना येत नाही. त्यामुळे आपण म्हणूच शकत नाही की ती धाब्यासारखी झाली आहे. तर धाब्यावर काय करतात, एवढा मोठा पॅन असतो. मी व्हेज कोल्हापुरीला फ्लॉम्बे कसं देतात धाब्यावर ते दाखवलेलं आहे. तुम्ही एकदा आपल्या मास्टर रेसिपीजवरती रेसिपी आहे, इथे आय बटनवरती सुद्धा तुम्ही प्रेस केलं तर ती रेसिपी तुम्ही बघू शकता. त्यात मी प्रॉपर धाब्यात फ्लॉम्बे कसं देतात ते दाखवलेलं आहे. पण ते सगळ्यांना जमतं का? नाही, खूप लोकं घाबरतात. मग अशा वेळेला थोड्या प्रमाणात जर आपण फ्लॉम्बेचा द्यायचा प्रयत्न केला तर आपल्या भाजीला पण धाब्यासारखी टेस्ट येऊ शकते. कशी ते इथं बघा, एक छोटंसं पातेलं घेतलंय, तुमच्या फोडणीचं पातेलं घेतलं तरीही चालेल. याच्यात तेल घालायचं आणि तेल छान गरम करून घ्यायचं. बघा असा धूर आलाय, चिमटा धरायचा आणि ही जी मसूर आहे आपण शिजवली होती ती आपण ह्याच्यात घालायची. येस, हा आता ह्याला जो फ्लेम आला त्याच्यामुळे आपल्या भाजीला जी आहे ती छान धाब्याची चव येऊ शकते. आता हे आपण साईडला ठेवूया कारण ह्याचा जो सुगंध आहे धाब्याचा तो ह्याच्यात आपण लॉक केलेला आहे. आणि ही जी कढई आहे याच्यात जे आपण कांदा फ्राय केला होता त्याच कढईत आपण पुढची प्रोसेस करायची आहे. थोडंसं तेल घालूया, आता जास्त तेल नको. हे छान गरम झालं, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. याच्या दोन रेसिपीज आपल्या मास्टरच्या चॅनलवर मी ऑलरेडी दाखवलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. मस्त तीन ते चार चमचे घाला.
की ह्याच्यामध्ये जो आपण हा फ्लॉम्बे दिला होता ते तेल पण ह्याच्यातच ॲड करूया, तेल आणि मसूर. आणि आता ह्याच्यामध्ये हा जो मसाला आपण तयार केला होता कांदा आणि आलं लसूण घालून, तो मसाला पण आपण ह्याच्यात घालूया. हे सगळं छान परतायचं. आणि आता ही जी मसूर आपण शिजवली होती ती पण ह्याच्यात घालायची. हे छान एकत्र मिक्स करून घेऊया. लागल्यास थोडंसं पाणी घालूया. एक पाव चमचा हळद आणि एक चमचा तिखट आपण घालायचं याच्यामध्ये. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. गॅस सिमवर ठेवा. मिक्सरमध्ये जो मसाला होता त्याचं पाणी. आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊया. कोल्हापुरी कांदा लसूण मसालामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं मीठ घालताना थोडंसं बेतानी. आणि आता भरपूर वरून ओली कोथिंबीर जी आहे ती छान आपण बारीक चिरून घालूया. मस्तपैकी मिक्स करून एक उकळ आली की आपलं मस्तपैकी अक्का मसूर रेडी. अक्का मसूर रेडी आहे. आता सर्व करूया. मस्त लिंबू पिळायचा आणि यम्मी. हा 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 एक नंबर हो. नक्की करून बघा. फ्लॉम्बेचा इफेक्ट जो आलाय ना अप्रतिम, ढाब्यापेक्षा भारी लागतं. नक्की करून बघा आणि कसं झालं कळवायला अजिबात विसरू नका. पाहत रहा masteerrecipes.